नमस्कार मित्रांनो, आजचा विषय पुन्हा एकदा पाण्याचा आणि पैशाचा आहे. घोड आणि कुकडी प्रकल्पासाठी तब्बल 161 कोटी रुपयांचा नवा निधी मिळाला आहे. निधी पाण्यासारखा येतोय मित्रांनो, पण पाण्याचे काय हा प्रश्न समोर येऊ लागला आहे. पुणे, अहिल्यानगर व सोलापूर या जिल्ह्यातील मोठी शेती सिंचनाखाली आणणाऱ्या कुकडी व घोड प्रकल्पासाठी यंदा 161 कोटी रुपयांचा नवा निधी मंजूर झाला आहे. यातील कुकडी प्रकल्पासाठी 85 कोटी तर घोड प्रकल्पाला 76 कोटींचा निधी आला आहे किंवा येत आहे. हे दोन्ही प्रकल्प अत्यंत महत्त्वाचे आहेत. पण आता प्रश्न असा पडतो की या प्रकल्पांच्या दुरुस्तीसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आलेला आहे व पुन्हा येतही आहे. या निधीचा किती सदुपयोग होतो हा जरी नंतरचा भाग असला तरी पाण्यासारखा निधी खर्च होणाऱ्या प्रकल्पातून हक्काचे पाणी कधी व कसे मिळणार याचे उत्तर ना खासदार देतात, ना आमदार देतात, ना जलसंपदाचे अधिकारीही देऊ शकलेले आहे. कुकडी प्रकल्प कायम चर्चेत राहतो. श्रीगोंद्यातील पाण्यासाठीचे आंदोलने असो अथवा निवडणुकीत प्रचाराचे मुद्दे, हे दोन गोष्टीमुळे कुकडी प्रकल्पाची श्रीगोंद्यातील चर्चेची दारे कायम उघडी असतात. कुकडी प्रकल्पातील डिंबे, माणिकडोह, वडज, पिंपळगाव जोगे व येडगाव ही 5 प्रमुख धरणे आहेत. यातील येडगाव धरणाच्या डाव्या कालव्यातून जुन्नर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा या तालुक्याला शेतीचं सिंचन होते. या डाव्या कालव्यासाठी उर्वरित धरणातून येडगावला वर्षाला 20 TMC पाणी देण्यात यावे असा उल्लेख प्रकल्प अहवालात आढळतो. त्यानुसार पिंपळगाव जोगेतून 2.65 TMC, माणिकडोहमधून 8.556 TMC, Dimbe धरणातून 6.217 TMC, वडजमधून 0.556 TMC असे 20.68 TMC पाणी देण्याचा उल्लेख प्रकल्प अहवालात आढळतो. हे सगळे पाणी सदर धरणातील उपयुक्त साठ्यांमधून देण्यात यावे असंही आहे. हे सगळे मित्रांनो कागदावर राहिले असून राज्यकर्ते त्यांचा नियम आणि त्यांचा कायदा लावून पाण्याचे वाटप करतात. त्यात त्यांना जलसंपदाचे अधिकारी साथ देतात हे सांगायला कुणा ज्योतिषाची गरज नसावी. 20 TMC पाणी नगर व सोलापूरला देण्याचे निश्चित असतानाही रब्बीसह उन्हाळ्यातील आवर्तने पूर्ण क्षमतेने होत नाहीत हे वास्तव आहे. त्यामुळे हक्काच्या पाण्यासाठी या भागातील शेतकरी वंचित राहतो. पुणे जिल्ह्यातील काही मंडळी दादागिरी करून पाणी जास्त वापरतात हा आरोप नगरचे म्हणजे विशेष करून श्रीगोंद्याचे नेते कायम करत आले आहेत. पण त्यांना म्हणजे पुणेकरांना भिडण्याची ताकद अथवा हिंमत नगरच्या व श्रीगोंद्याच्या नेत्यांमध्ये दिसलेली नाही.
अर्थात माजी मंत्री बबनराव पाचपुते ज्यावेळी राष्ट्रवादीत मंत्री होते त्यावेळी वरच्या भागातील नेते त्याच पक्षाचे असल्याने पाचपुते यांच्यावर बंधन येत होती. तरीही काही वेळा थेट राजीनामा देण्याचा इशारा पाचपुते यांनी देत पुणेकरांना भिडण्याचे धाडस दाखवले होते. पण एरवी कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत पुणेकरांना अंगावर घेण्याची हिंमत नगरकर अथवा करमाळाकर करीत नाहीत, ही वास्तव आहे. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्रीगोंद्यात कुकडीचे आवर्तन येईल त्यावेळी येथे मुक्कामी थांबून श्रीगोंदेकरांना पाण्याचं न्याय वाटप करू अशी घोषणा केली होती. पण विखे या प्रश्नावर जास्त आक्रमक दिसलेच नाहीत. सिंचन भवन नगरला आणण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, पण पुणेकरांपुढे त्यांनीही नमतं घेतल्याचे दिसले. विद्यमान खासदार Nilesh lanke यांनीही या प्रश्नी निवडणुकीत आवाज टाकला. आता तो आवाज किती मोठा होतोय हे पाहायचे आहे. आणि विशेष म्हणजे पारनेरचा सिंचन हे याच कालव्यावरून होते. आता कुकडी प्रकल्पातील कालव्यांसाठी टोटल 161 कोटी आले, त्याच्यातले कुकडीसाठी 85 कोटी मंजूर झाले आहेत. यातून ही कामे होणार आहेत. तर घोडसाठी मंजूर झालेल्या निधीतून सगळी कार्यवाही पूर्ण झाली असली तरी 15 वर्षांपूर्वी जागतिक बँकेच्या अपूर्ण कामाच्या विषयाबाबत सदर ठेकेदार न्यायालयात गेला असल्याने या नव्या कामांना ब्रेक तर लागणार नाही ना, अशी भीती आहे. काही वर्षांपूर्वी घोडसाठी असाच जागतिक बँकेचा सुमारे 44 कोटी रुपयांचा निधी तत्कालीन आमदार बबनराव पाचपुते यांच्या प्रयत्नांनी आला होता. विशेष म्हणजे तो निधी पायलट प्रोजेक्ट म्हणून जागतिक बँकेने दिला होता, पण त्या निधीतली कामं अपूर्ण राहिली. सर्वात धक्कादायक म्हणजे मुख्य कालव्यातून वितरकांना पाणी जाणारे जे गेट आहेत ते गेटही या निधीतून पूर्ण झाले नाहीत. त्यामुळे नादुरुस्त गेटमधून पाण्याची कायमच मोठ्या प्रमाणात गळती होती व पाणी वायाला जाते. घोड धरणाच्या दरवाजाची म्हणजे धरणातील मुख्य दरवाजांची जी कामे आहेत तेही अपूर्ण आहेत. तिथून पाण्याची कायमच गळती होती. तेथील काही अधिकारी व कर्मचारी उन्हाळ्यात गळतीच्या नावाखाली पाणी विकतात हे लपून राहिलेले नाही. आता नव्याने पुन्हा आलेला निधी खर्च झाला तर निश्चित दोन्ही बाजूच्या प्रकल्पांना त्याचा फायदा होईल, पण तरीही पाण्याचे काय हा प्रश्न अधांतरीच आहे. कारण या निधीव्यतिरिक्त दोन्ही प्रकल्पांवर यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून जलसंपदा विभागाने कोट्यावधी रुपये खर्च केलेले आहेत. पैसा पाण्यासारखा खर्च होतोय, पण शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पाण्याचे काय हा प्रश्न कुणीतरी सोडवायला हवा हे मात्र निश्चित. हा प्रश्न सोडवण्यापेक्षा या प्रश्नाचे राजकारण करण्यात सत्ताधाऱ्याने विरोधकांना कायम इंटरेस्ट राहिलेला आहे. शेतकऱ्यांचे फारसे घेणे देणे नाही, परंतु राजकारणात आपली पोळी भाजली पाहिजे आणि मुद्दा तेवत राहिला पाहिजे हा दोन्हीकडच्या गटांनी कायम प्रयत्न केला आहे. कारण हा जर मुद्दा सुटला तर कुकडीच्या पाण्याचा विषय बाजूला जाईल आणि आपलं राजकारणातील मुद्दे कायमचे बाजूला जातील अशी भीती त्यांना वाटत असावी. परंतु मित्रांनो, राजकारण होत राहील, राजकारण चालूच राहणार आहे. शेतकऱ्यांना जे पाणी मिळणार आहे ते न्याय हक्काने मिळावं यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी सत्ताधारी असो, विरोधक असो, एकत्र राहणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पुणेकरांच्या विरोधात म्हणण्यापेक्षा न्याय हक्कासाठी नगरच्या सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्रित येऊन एकदा हा विषय पुढे आणून कुठेतरी याला वाचा फोडावी असा सर्वसामान्य शेतकऱ्याचा अपेक्षा आहे. त्यांना ते आस बाळगून आहेत. पाहू काय होते आगामी काळात, यांनी आलेल्या निधीतून कामे कशी होत आहेत, त्यातून पाण्याचं किती वाढ होती, पाण्याचं कसं वाटप होतं आहे, या सगळ्या गोष्टी आपण लक्ष ठेवून आहोत बारकाईने. धन्यवाद मित्रांनो.